गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर ना आज आता मी दुपारपासून व्लॉगला सुरुवात करते. तर हा व्लॉग ना एकोणवीस तारखेचा आहे, म्हणजे धनतेरसच्या दुसऱ्या दिवशीचा. तर कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर काल फराळामध्ये चिवडा आणि शंकरपाळे वगैरे करून झाले होते माझे. आणि आज ना मला शेव आणि चकली वगैरे करून घ्यायची आहे, तर त्याचीच थोडी तयारी माझी सुरू होती. तर बेसन घेतलं होतं मी आधी, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं, नंतर हळद व थोडं तांदळाचं पीठ टाकलं, कारण तांदळाच्या पिठाने छान असे खुसखुशीत होतात शेव. नंतर पाणी टाकून त्याला ना छान भिजवून घेतलं मी. आणि ही शेवची ना चकती लावून घेतली. तशा तीन चकत्या आहेत माझ्याकडे, एक एकदम बारीक आहे, एक साधारण आणि एक थोडी जाडी आहे. तर एकदम जी बारीक होती ना तीच मी लावलेली आहे, म्हणजे ते शेव जे छान बारीक होतात ना तर चांगले वाटतात तसे, म्हणून ती चकती मी लावून घेतली. तर बघा या पद्धतीचं मिश्रण मी भिजवलेलं होतं, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम असं ठेवलेलं आहे. आणि मग छान तेलही गरम झालेलं होतं, तर त्यामध्ये सगळे शेव ना सोडून घेतले. आणि ते ना लगेच मग असे वर येतात, अजिबात पलटवण्याची गरज पडत नाही. सुरुवातीला एक साईडनं व्यवस्थित होऊ द्यायचं, नंतरच मग पलटवून त्याला दुसरी बाजू होऊ द्यायची त्याची. तर शेव बघा किती छान झालेले आहे आणि अजिबात कुठेच अशी गुठळी वगैरे पडलेली नाही. सगळे अगदी ना शेव छान असे मोकळे पडलेत. अगदी जे मिश्रण आपण भिजवतो ना ते जर तसंच म्हणजे कन्सिस्टन्सीमधलं असलं ना की असे छान व्यवस्थित होतात, नाहीतर ना थोडं जास्त पातळ वगैरे झालं की मग त्याच्या गुठळ्या पडतात साच्यामधून. तर बघा एकही गुठळी पडलेली नाही आहे, मस्त सगळे असे ना छान मोकळे सुटसुटीत असे शेव झालेले आहेत. तर चला शेव वगैरे झाले माझे आणि आता इकडे अपेक्षा रांगोळी काढत आहे, दाखवते मी तुम्हाला. तर इकडे अपेक्षाची रांगोळी सुरू आहे आणि आता चकल्या वगैरे करून घ्यायच्या आहे मला. तर आता चकल्यांचंच भिजवते मी.
छान काढली, मस्त वाटून राहिली.
नाही झालंच आहे ना.
म्हणजे कॉम्बिनेशन दोन कलरचं छान वाटत आहे. मस्त मस्त छान. आणि ही अपेक्षाच्या हातावरची मेहंदी तर काल साक्षीने काढून दिली होती तिला. तर खूप सुंदर काढते ती मेहंदी, कुठलीही डिझाईन वगैरे तिला खूप छान येते. तर आता ना मी चकल्यांचं वगैरे भिजवून घेतलं होतं. तर त्या दिवशीच भाजणी वगैरे सगळी तयारी करून घेतली होती मी. तर तीच भाजणी आणि त्याच्यामध्ये मग छान मोहन वगैरे टाकलं, तिखट मीठ, धने पावडर, जिरे पावडर, परत ओवा, भरपूर अशी तीळ वगैरे घालून मी छान पीठ भिजवून घेतलं होतं. आणि त्यानंतर त्याच्यात छान चकल्या वगैरे ना या साच्यानेच बनवून घेतल्या. आणि चकल्यांच्या ना कडाही व्यवस्थित बंद करून घेतल्या, आतले आणि बाहेरची, म्हणजे ना तेलात टाकल्यानंतर त्या अशा मोकळ्या होत नाही, म्हणजे सुटत नाहीत त्या. तर मग त्याला ना छान तेलही गरम झालं होतं, तर सगळ्या चकल्या टाकून घेतल्या आणि त्याला ना छान तळून घेतलं. तर खूप लाल होऊ नाही देत मी, कारण खूप लालसर अशा मला चकल्या आवडत नाही, थोड्या पिवळसरच आवडतात. आणि त्याचा चे टेस्टही ना थोडा चेंज होतो जास्त लाल झाल्या की. आणि मग अपेक्षाची रांगोळी वगैरे झाली होती आणि तिलाही चकल्या करून बघायच्या होत्या, म्हणून मग साचा घेऊन थोड्याशा तिने चकल्या पिळल्या.
थोडं वर घेऊ, वर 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 घेऊन असं म्हणजे आपल्याला दिसते ते.
चकल्या झाल्यात माझ्या सगळ्या, दाखवते मी तुम्हाला कशा झाल्या. तर बघा मस्त अशा छान झालेल्या आहे, अगदी कुरकुरीत झालेल्या आहे मस्त. आणि आकार वगैरे छान आला, अजिबात तुटल्या वगैरे पण नाही. छान असे जे काटेरी असतात ना तशा मस्त झालेल्या आहे, अगदी काटेरी अशा चकल्या छान. आणि मी तोडून दाखवते तुम्हाला, मस्त कुरकुरीत झालेले आहे अगदी, तुम्हाला आवाज येतच असेल, छान झालेले आहे.
आणि हा दिवा ना अपेक्षाने मगाशी बनवला, तर प्लास्टिकचे चमचे असतात ना त्यापासनं त्याला कलर वगैरे मारून एका कार्डबोर्डवर चिपकवलं तिने आणि मध्ये दिवा लावलेला आहे असा. आणि मग सायंकाळी दारात दिवे वगैरे सगळं लावून घेतलं. आणि आता फराळाचं वगैरे तर सगळं झालं होतं माझं, आता अजून काही नाही करायचं होतं. मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळा केला आणि त्यानंतर मग माझ्या साडीला फॉल लावायची होती, तर म्हटलं चला फॉल लावून घेते म्हणून जी पिंक साडी होती ना बांधणीची, तर मग त्यालाच फॉल वगैरे लावून घेतली मी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे वीस तारीख आणि आज आहे नरकचतुर्दशी. तर आज सायंकाळी सहाच्या नंतर अमावस्याही लागणार आहे. म्हणजे अमावस्या लागली की laxmipoojan वगैरेही करता येतं आज, आणि उद्याही आहे laxmipoojan. तर मागच्या वर्षी ही दिवाळी दोन दिवस आली होती, तर त्याच्यामुळे ना आम्ही आदल्या दिवशी ऑफिसची पूजा केली होती आणि दुसऱ्या दिवशी घरची पूजा केली होती. तर आजही ऑफिसची पण पूजा असणार आहे सायंकाळी. तर आज जसं की नरकचतुर्दशी आहे त्यामुळे सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलं होतं घरातलं लवकर मी. आणि त्यानंतर मग ना रांगोळी वगैरे काढायला घेतली. तर आधी तुळशीजवळ वगैरे रांगोळी काढून घेतली, त्यानंतर मग दारातही रांगोळी काढून घेतली. आता सकाळी तर रांगोळी होतच असते, मग संध्याकाळी परत काढावीच लागत असते दारामध्ये रांगोळी. तर आज संपूर्ण तुम्हाला नरक चतुर्दशीचा, त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये जे laxmipoojan वगैरे होणार आहे तर त्याचा सगळा व्लॉग येणार आहे. तर व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा आणि कंटिन्यू करत राहा. तर रांगोळी वगैरे काढून झाली आणि मग लगेचच मी देवपूजा वगैरे जी काही होती ती सगळी मग करून घेतली. आणि त्यानंतर ना मग थोड्या मला शेवळ्या उकळायला ठेवायच्या होत्या, तर त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, कारण आज ना आमच्याकडे शेवळ्यांचाच जो काही नाश्ता वगैरे असतो तो बनत असतो आणि देवालाही शेवळ्या ना नैवेद्य म्हणून दाखवल्या जात असतात. तर मग जे काही मुलांना उटणं वगैरे मला लावून द्यायचं आहे तर त्याची सगळी तयारी करायला घेतली मी. तर याच्यामध्ये दूध टाकते म्हटलं मी, पण मुलं नाही म्हणत होती मला की मम्मी ते थोडा स्मेल येतो मग दुधाचा म्हणून. तर मग ना आरतीचं ताट वगैरे तयार करून घेतलं मी आणि मुलांना उटणं वगैरे लावून दिलं. तर यांना थोडं लवकर जायचं होतं त्यामुळे त्यांना आधीच लावून दिलं होतं मी. आणि मग आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून ते गेले होते ऑफिसला. तर मग मुलांना वगैरे ना <laughs> उटणं लावून देत होती. तर बघा त्यांची ना थोडीशी मस्ती मजाक जे काही आहे ते सुरू होतं दोघांचंही. मी उटणं लावून देत होती तर त्यांना, तर त्यांनाही छान मजा वाटत होती हे सगळं करताना. तर मग उटणं वगैरे लावून दिलं, त्यानंतर त्यांचं औक्षवान वगैरे करून घेतलं आणि मग थोडं गोड वगैरे चारलं त्यांना.
तर मुलांच्या आंघोळी वगैरे झाल्या, त्यानंतर मग सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे काढून घेतला. तर शेवळ्यांमध्ये थोडं दूध आणि साखर मिक्स करून असं खात असतात आमच्याकडे. कुणी कुणी गूळही टाकतात, मात्र आमच्याकडे साखर टाकलेलीच आवडते. आणि मग मी आता ना तुम्हाला दुपारी भेटते. तर आता साधारण चार वाजलेले आहे आणि स्वयंपाक वगैरे करायला घेतलेला आहे मी, कारण ऑफिसमध्ये पूजा वगैरे करायला जायचं आहे, त्यामुळे थोडं लवकरच आवरायला घेतलं मी. कारण स्वयंपाक वगैरे झाला की मग बाकीची मला ना पूजेची तयारी वगैरे जे काही सामान वगैरे न्यायचं आहे तर ते सगळं रेडी करून घ्यायचं आहे.
छान अशी टिपक्याची रांगोळी काढली नाही आज. किती ते किती आहे अपेक्षा ही?
सहा. सहा ते सहा. छान वाटत आहे. रोज फ्लावर हे ते आज टिपक्याची रांगोळी मस्त वाटत आहे. तर सायंकाळी दारामध्ये सगळे दिवे वगैरे लावून घेतले होते आणि त्यानंतर पूजेचं वगैरे सगळं साहित्य मी काढून ठेवलेलं होतं आणि आता आम्ही सगळे रेडी देखील झालेलो होतो. तर चला आता सगळे रेडी झालेले आहे आणि मीही रेडी झालेली आहे. तर अशी मोरपंखी रंगाची मी साडी घातलेली होती. तर पूजेचं वगैरे जे काही साहित्य आहे ते सगळं काढून ठेवलं होतं मी. तर आता सगळे मुलं एक एक बॅग हातात घेऊन निघाले होते सगळे पुढे.
इकडे पहा.
तर सगळे आलो होतो आता आम्ही ऑफिसला. तर घरापासून साधारण दीड ते दोन किलोमीटर वगैरे पडत असेल ऑफिस, तर जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर मग ऑफिसला आलो होतो आम्ही सगळे आणि मग जे पूजेचं वगैरे सगळं साहित्य होतं तर ते सगळं मी काढायला घेतलं होतं, कारण आता सगळी पूजेची वगैरे मांडणी मला करायची होती. त्यामुळे मग घरूनच सगळं मी व्यवस्थित पूर्ण पूजेचं सामान वगैरे घेऊन येत असते, म्हणजे वेळेवर काही धावपळ वगैरे व्हायला नको की हे नाही ते नाही म्हणून सगळं आधीच भरून ठेवत असते मी पूजेचं साहित्य. आणि मग साक्षी आणि अपेक्षाने पण समोर ना ऑफिससमोर रांगोळी वगैरे पण काढून घेतली आणि मीही इकडे पूजेची मांडणी वगैरे करायला घेतली.
तर पूजा वगैरे सगळं झालं आमचं आणि त्यानंतर मग मुलांनी इकडे फटाके वगैरे लावायला घेतले होते. तर त्यांना तर हीच वाट असते की कधी पूजा होते आणि त्यांना छान मस्त फटाके वगैरे उडवायला मिळतात म्हणून. तर ना जेव्हाही laxmipoojan एकाच दिवशी येत असते ना त्या दिवशी थोडीशी धावपळ होत असते, कारण घरचंही laxmipoojan ऑफिसचंही. तर मात्र मागच्या वर्षीपासनं दोन दिवस येऊन राहिलेला आहे, त्यामुळे मग आदल्या दिवशी आम्ही ऑफिसचं laxmipoojan करून घेतो आणि मग दुसऱ्या दिवशी घरचं, त्यामुळे थोडं छान निवांत होतं. आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतरही आम्हाला थोडा वेळ छान बसता येतं ऑफिसमध्ये, नाहीतर मग धावपळीने ऑफिसची पूजा झाली की मग घरची व्हायची असते, तर मग तिकडे सगळी पळापळ असते. तर छान अशी पूजा वगैरे झाली, मुलांनी मस्त मग फटाके वगैरे सगळे फोडून घेतले आणि त्यानंतर मग आम्ही सगळे घरी निघालो. तर चला, आजचा असा होता माझा सगळा दिवाळीचा नरक चतुर्दशीचा सगळा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि उद्या येणारा व्लॉग हा आपल्या घरच्या लक्ष्मीपूजनचा असणार आहे, तर नक्की बघा. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.